ते अहमदपूर नगर परिषदेच्या निवडणुकीतल्या शहराचा विकास साधू इच्छिणारी मतदार, आता यांच्या भावना अशा आहेत की शहराचा विकास झाला पाहिजे, परंतु सध्या देशामध्ये जे जातीय राजकारण आणि जातीय समीकरण या ठिकाणी जुळवून जाती धर्माचं राजकारण समोर आणून या ठिकाणी निवडणुका लढवल्या जात आहेत आणि या निवडणुकीमध्ये नेमका विजय कोणाचा होतोय हे अवघ्या काही वेळातच या ठिकाणी समोर येणार आहे. आपण आणखीही इथल्या मतदारांच्या भावना जाणून घेणार आहोत. आहेत भारतीय जनता पार्टीचे युवा नेते अर्जुन गंगथडेजी यांचीही भावना आपण जाणून घेणार आहोत की या ठिकाणी नगर परिषदेच्या या नगराध्यक्ष पदासाठी कुणाची वर्ली लागणार आहे आणि बहुमतानं नगरसेवक कोण निवडून येणार आहेत.
सध्याच्या चालू घडीमध्ये भारतीय जनता पार्टीला अहमदपूरच्या पहिल्या फेरीमध्ये जनतेने भरभरून मतदान दिलेलं आहे आणि सहकार मंत्र्याला हवेतून जमीन आणण्याचं काम पहिल्या फेरीमध्ये जनतेने दाखवून दिलेलं आहे. तरी माझं एक म्हणणं आहे, तर सहकार मंत्र्याला कळेलच एक तासामध्ये की त्यांनी किती अहमदपूरचा विकास केला आणि किती तालुक्याचा विकास केला, लगेच एक तासामध्ये कळणार आहे. पहिल्या फेरीत तर त्याला कळालंच आहे. तर माझं एक म्हणणं आहे, भारतीय जनता पार्टीची ताकद नाही, भारतीय प- जनता पार्टीचा एकही उमेदवार निवडून येत नाही, त्यांच्यासाठी आम्ही जागा देत नाही असं त्यांनी बोलून महायुती तोडण्याचं काम सहकार मंत्र्यांनी केले आहे. त्यांच्याकडे म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणजे त्यांना कमकुवत वाटत होती. त्याच्यामुळे माझं एक असं म्हणणं आहे की थोडं जमिनीवर यावं आणि लोकांनी पण त्यांना जमिनीवर आणलेलं आहे असं मला वाटतंय साहेब.
शहरात तर आम्ही बऱ्याच जणांच्या मुलाखती घेतल्यात, आता जवळपास सात आठ दहा जणांच्या.
हां हां
त्यांचं म्हणणं असं आहे की शहराला एक विकासाचा चेहरा पाहिजेत, विकासाचा नगरसेवक नगराध्यक्ष पाहिजेत आणि त्यांनी कलीमुद्दीन अहमद यांना पहिलं प्रिफरन्स दिलं आहे आणि तसं जवळपास शहरातून चित्र दिसत होतं.
हां हां हां
तर याच्यातून बी तुम्हाला असं वाटतं का की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या ठिकाणी होईल?
नाही, कारण की भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे, एक एज्युकेटेड आहे, वकिली आहे आणि ते अभ्यासू आहे आणि त्या कुठल्याही नेत्याच्या बांधिलकीला नाही. तो मा निस्व निस्वच्छ आणि चांगल्या प्रतिमेचा माणूस आहे आणि अहमदपूरचा विकासच करेल तो व्यक्ती. जसं स्वप्नील होते साहेबाचं व्हिजन बघितलं आहे, त्यांचा जाहीरनामा बघितला आहे, तशा जाहीरनाम्याला बघता तर मला असं वाटतं की अहमदपूरचा विकास फक्त तोच माणूस करू शकतो, स्वप्नील होते. कारण की इथं टक्केवारी जास्त चाललं आहे, कारण की जी एस टी जे भरतोय तर आपले जे रोड वगैरे होतात तर आपल्या जनतेच्या पैशातूनच निधी येतो, तर ते संपूर्ण लाटण्याचं काम करत आहे. ह्याच्यामध्ये संपूर्ण गोरगरिबाला गोरगरीब पैसे घेऊन त्यांच्या कार्यकर्त्याची हे करणं चालू आहे, त्यांच्या कार्यकर्त्याचे खिसे भरणं चालू आहे. तुम्हाला वाटलं तर कुठल्याही वार्डमध्ये जावा, पाच महिन्यामध्ये सिमेंट रस्ता खडे दिसत आहेत, त्या रस्त्याचं काहीच नाही, बेसिकली काहीच नाही. पाच वर्षाची गॅरंटीसुद्धा ते देऊ शकत नाहीत.
हे आहेत सहकार मंत्र्याच्या.